आजची रेसिपी आहे Amritsari Chole आणि Bhature. नमस्कार, Indian Ahaar मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवतीये छोले. त्या छोल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे रात्रभर भिजवलेले छोले आहेत. हे जवळजवळ 200 ग्रॅम छोले आहेत. त्यामध्ये मी आता टाकतीये अर्धा चमचा मीठ. हे चहाचं पाणी आहे, जी चहापत्ती उकळून मी घेतलेलं आहे. हे कलरसाठी मी त्याच्यामध्ये टाकते आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक तमालपत्र, एक बादल चक्री फूल, त्याच्यानंतर हिरवी विलायची, 2-4 लवंगा, दालचिनी आणि 2 मसाल्याच्या विलायच्या टाकतीये. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडासा खायचा सोडा आणि हे सर्व टाकून मी ह्याच्या 7-8 शिट्ट्या घेणार आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे हे आपले छोले चांगले उकडून घेतलेले आहेत. मी तुम्हाला याचा कलरही दिसत असेल आणि हे पाणीचं वेगळं काढून ठेवलेलं आहे. आता मी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम केलेलं आहे, त्यामुळे मी त्यात दालचिनी टाकते, 2-3 लवंगा टाकते, एक तमालपत्र आणि एक मसाला विलायची. हे सर्व हे करून घेते, थोडं फ्राय करून घेते तेलामध्ये. थोडं हे फ्राय होत आलं की यामध्ये टाकणार आहे थोडासा ओवा, त्याचबरोबर टाकणार आहे हिरवी मिरची आणि आलं याची पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंचभर आल्याची ही पेस्ट आहे. तुपामध्ये हे थोडं लाईटली परतून घेते. त्यानंतर यामध्ये टाकते 2 कांद्याची पेस्ट केलेली आहे. कांदा थोडासा मी परतून घेते. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो प्युरी टाकणार आहे. ही 2 टॅमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. हे चांगलं परतून घेणार आहे आणि ह्याला तूप सुटेपर्यंत मी 2 मिनिटं वेट करणार आहे.
फ्रेंड्स, कांदा टोमॅटो आपले चांगले तेलामध्ये तुपामध्ये परतल्या गेलेले आहेत. आता यामध्ये मी टाकते आहे Chole Masala, धने पावडर, थोडा गरम मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद आणि हे आहे जिरे पावडर. हा सर्व मसाला मी या तेलामध्ये टाकते. कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये टाकत आहे. हा थोडा परतून घेऊन लगेचच मी यामध्ये हे छोले टाकते जे आपण उकडून घेतले. गॅस मीडियमच आहे आणि हे अशा प्रकारे सर्व परतून घेणार आहे. आणि यामध्ये मी हे जे पाणी आहे आपलं छोले उकडलेलं ते यामध्ये टाकतीये. तुम्हाला Gravy जशी घट्ट पातळ हवी त्या प्रमाणात तुम्ही करून घेऊ शकता. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी हाताने चुरून वरनं टाकतीये आणि त्याचबरोबर टाकणार आहे मी थोडं आमचूर पावडर टाकणार आहे अर्धा चमचा. आपण छोले उकडवताना मीठ टाकलं होतं म्हणून आता मी अगदी चवीपुरतं मसाले टाकलेत म्हणून थोडं मीठ टाकणार आहे. थोडं मीठ टाकते, अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी करणार आहे. आणि एवढे मीठ टाकून हे छानपैकी छोले एक 2-4 मिनिटं तरी ह्या पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, शिजवून घेणार आहे, जेणेकरून सगळा मसाला त्यामध्ये ॲब्झॉर्ब व्हावा म्हणून. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले हे छोलेची भाजी तयार आहे. यावरती आता मी लांब चिरलेलं आलं आणि काही 2-3 हिरव्या मिरच्या वरून कापून टाकत आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.